नमस्कार मित्रांनो, शिवा तेरा ऑगस्ट भागामध्ये लक्ष्मण म्हणतो आशू हिशोब मात्र मस्त ठेवला. तेवढ्या शिवा चहा घेऊन येते. भाऊ म्हणतात शिवा खरं तर मी चहा घेणार नव्हतो, पण तू आता आणलास तर घेतो. सीता म्हणते उर्मिला नागपंचमीच्या पूजेची झाली का गं सगळी तयारी? ती म्हणते हो हो सगळी तयारी झाली. हे बघ फुलं काढून ठेवली, आरतीचं ताट तयार झालं आणि अभिषेकासाठी भांडी पण काढून ठेवली. आता शिवा विचारते सीताई मी काय करू? सगळे सीताकडे बघायला लागतात. सीता उर्मिलाला म्हणते आपण आता पुरण करायला घ्यायचं का गं? भाऊ म्हणतात मी काय म्हणतो सीता, या वर्षीची पूजा आशू आणि शिवाला करू दे आणि ह्या वर्षीचा प्रसाद पण शिवालाच करू दे. तिचं पहिलं वर्ष आहे आणि तुम्ही दोघी आहात ना तिच्या सोबतीला. कीर्ती म्हणते भाऊ अहो हिला जमणार आहे का? नाही म्हणजे नेहमीसारखा गोंधळ नको या घरात. उर्मिला म्हणते कीर्ती अगं दरवेळेस गोंधळ होईल असं का वाटतं तुला? आणि शिवा प्रयत्न तर करूच शकते हो की नाही? शिवा अगदी उत्साहाने म्हणते हो मी करेल ना, मला आवडेल करायला. भाऊ म्हणतात कर कर, तुला आवडणार आहे ना, तू नक्की कर. ह्या दोघीजणी पूजेची तयारी करतील, तू प्रसाद कर. लक्ष्मण म्हणतो आणि मागच्या वेळेस एवढा चांगला प्रसाद बनवला होता की, बनव तू. शिवा म्हणते हो हो खरंच मला आवडेल करायला. कीर्ती म्हणते एक मिनिट, जास्त एक्सायटेड होऊ नको, काय करायचं कसं करायचं हे पहिले ऐकून घे, जास्त उत्साहीपणा बरा नव्हे. भाऊ म्हणतात ए कीर्ती हॅलो, तिला लगेच घाबरू नकोस. उर्मिला म्हणते नाहीतर काय, हे बघ शिवा पुरणाचे कानोले बनवायचेत. शिवा म्हणते काय कानोळे काय? कीर्ती म्हणते आता बोला, तिचे बोलायचे वांदे आहेत, तिला जमणार आहे का? राहू दे बाबा आम्ही करू. भाऊ म्हणतात बास कीर्ती, मला विश्वास आहे शिवा नक्की करेल, तुला सीता आणि उर्मिला दोघी मदत करतील. सीता म्हणते तिला गरज आहे का काही मदतीची? तुमचा विश्वास पुरेसा आहे की तिच्यासाठी? आणि प्रसाद करणार असेल ना तिला पूजेची पण तयारी करू दे, सगळंच तिला करू द्या. नाहीतरी आषाढी एकादशीला तिने एकटीने सगळे डिसिजन घेतले हो ना, मग आता एकटीलाच करू दे. पहिलं वर्ष आहे ना तिचं, जमेल तिला. कीर्ती म्हणते वाव मस्त आयडिया आहे. सीता म्हणते ठीक आहे ठरलं तर मग सगळं शिवा एकटी करेल. उर्मिला म्हणते कुणीही तिला मदत करायची नाही. आता हळू सगळे एकमेकडे बघतात, भाऊ निघून जातात. आशू म्हणतो मी फ्रेश होऊन येतो, एक मिनिट हा. आता एक एक करून सगळेच निघून जातात. सीता उठते. शिवा म्हणते सीताई ते प्रसादाचं. ती म्हणते भाऊनी सांगितलं ना तू प्रसाद करायचा, मग सगळं तूच कर, आणि तसं पण तुला सगळ्यांचीच मनं जिंकायची हो ना, मग कर प्रयत्न.
ती निघून जाते. शिवा म्हणते, मन तर जिंकायचं आहे पण प्रसाद एक नंबर करायचा आहे. ती किचनमध्ये जाते. उर्मिला असते. ती म्हणते, काकू मला काहीच येत नाही. ती म्हणते, अगं मी इथे सगळं काढून ठेवलं, मी सांगत जाईल, तू करत जा. पण तेवढ्यात सीता येते आणि म्हणते, उर्मिला. ती म्हणते, सीताई आपण मदत करूया ना तिला. सीता म्हणते, तिचं लग्न होऊन बरेच दिवस झाले, जमेल तिला. आता ती उर्मिलाला तिच्यासोबत घेऊन जाते. तेवढ्यात कीर्ती येते आणि म्हणते, मदत हवी आहे? तसं पण ह्या घरामध्ये तुझी कुणीही मदत करणार नाही. शिवा म्हणते, नाही असं काही नाही आहे, ह्या घरामधील काही लोकांची मनं जिंकलीच मी, ते करतील मला मदत. कीर्ती म्हणते, ठीक आहे बघूया तू काय काय करते आणि कसं जमून घेतेस. ती निघून जाते. शिवा आता यूट्यूबवर टाकते, नागपंचमीची पूजा कशी करायची. ती व्हिडिओ बघत असते. तेवढ्यात भाऊ येतात आणि बघत उभा राहतात आणि म्हणतात, शिवा. ती मोबाईल लपवते. ते म्हणतात, अगं अशी घाबरलीस का? दोघांचं बरंच बोलणं होतं. भाऊ म्हणतात, मी तुला मदत करणार. शिवा म्हणते, आईला तुम्ही मदत करणार? भाऊ तुम्ही फक्त सांगा, मी सगळं करेल. भाऊ म्हणतात, शांत हो, अजिबात टेन्शन घेऊ नको. आणि काय करायचं हे शिवाला सांगायला लागतात. आता दोघं मिळून सगळी तयारी करतात. नंतर संपदा येते, ती पण मदत करते. तेवढ्यातल्या तेवढ्या शिवा सगळ्यांसाठी चहा करते आणि घेऊन जाते. आता कुणाला काय काय लागतं याची काळजी घेते. लक्ष्मण म्हणतो, भाऊ काय झालं हिला, ही वेगळीच वागते. भाऊ म्हणतात, मी काय म्हणतो लक्ष्मण, जे चाललं ना ते बेस्ट चाललंय. आता शिवा संपदा आणि काकूला घेऊन येते आणि झाकण काढून कानोले दाखवते. ते बघून दोघी पण चांगल्याच चकित होतात. सीता येते आणि पूजा बघते. सगळं एवढं व्यवस्थित असतं की ती चकित होते आणि म्हणते, हे सगळं शिवानी केलंय? शक्यच नाही, हे सगळं तिला जमलंच कसं? उर्मिला म्हणते, सीताई ती शिवा आहे, तिने ठरवलं ना ती काहीही करू शकते. तेवढे शिवा येते. उर्मिला म्हणते, शिवा तू सगळं केलं की नाही? शिवा म्हणते, मला भाऊंनी थोडी माहिती दिली आणि संपदाने थोडी मदत केली. सीता उर्मिलाकडे बघते आणि स्माईल करते. आशू आणि शिवा पूजेला बसतात. शिवा कानुले आणते आणि देवाला प्रसाद दाखवते. काकू म्हणते, शिवा आता सगळ्यांना वाट. भाऊ एक घास घेऊन म्हणतात, वा. लक्ष्मण म्हणतो, जमलं की. आता सगळेच घास घेतात आणि चेहरा खुलतो. पण कीर्ती आणि सुहासला मात्र खूप आश्चर्य वाटतं. भाऊ म्हणतात, सीता जमलं की नाही?
कसा झाला प्रसाद? सीता म्हणते, हो चांगला झाला आहे. आता तर कीर्ती चांगलीच गोंधळते. तिला आठवतं सुहास सगळ्यांना बघत असतो आणि म्हणतो, किट्टू डार्लिंग पटकन कर की. ती म्हणती, सुहास थांब की जरा, करते ना मी. तिला सगळ्यांसमोर खूप कौतुक करून घ्यायचं असतं ना, मी कशी ग्रेट आहे, मला सगळंच जमतं असं सांगायचं असतं. तिखट टाकत म्हणते, आता मी जे करणार आहे ना त्याने येणार खरी मज्जा. ती कानूला पकडून उभी असते. उर्मिला म्हणते, कीर्ती अगं खा ना खा. आता कीर्ती आणि सुहास खातात. त्यांच्या कानातून मात्र चांगलाच जाळ उठतो. शिवा मात्र त्यांची मजा बघत असते. आता शिवाला आठवतं तिने कीर्तीला पाहिलेलं असतं. ती परत सगळं साहित्य घेते आणि पुन्हा कानुले करते. ती हळूच दोघांच्या मागे जाऊन म्हणते, काय आवडलं का धिंड? कौतुक नाही करणार? शिवाशी पंगा तर होणार दंगा. आता दोघंजणं किचनमध्ये पळतात आणि पाणी पाणी करतात. घाईघाईमध्ये दोघं साखरऐवजी मीठच खातात. सुहास म्हणतो, अरे यार ही शिवा तर जाम डेंजर निघाली. चटणीचा झटका आपल्यालाच बसला, आपला डाव आपल्यावरच उलटला. कीर्ती म्हणते, त्या शिवाच्या आधी संपदाला हाकलून द्यायला पाहिजे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.